अन्यायाचा कर्दन काळ, प्रगतीची ही विजयी माळ, धगधगती ही भगवी आग, न्यायाचा हा सूर्यप्रकाश, सूर्यप्रकाश.
दाही दिशा या घुमल्या तुझ्या नावात र माझ्या राजा रे, माझ्या राजा रे. महाराष्ट्राची तू आन बाण शान र माझ्या राजा र. हो वारसा शिवरायांचा, मनी हाय धगधगती आग. गोरगरिबांच्या जनतेच्या करतो मनावर राज. माझे आले रे आले रे आले रे उदयन महाराज. माझे आले रे आले रे आले रे उदयन महाराज. माझे आले रे आले रे आले रे उदयन महाराज.
सर्व पदाधिकारी आणि इथे उपस्थित असलेले प्रशिक्षणार्थ आपल्या महिला भगिनी आहेत, बंधू आहेत. तर आज महिलांनी काहीतरी करावं यासाठी राजे प्रतिष्ठान कामगार सेना संस्थेने हा कार्यक्रम हाती घेतलाय, तो अतिसुंदर आहे. आज कोकणामध्ये नारळाची झाडं खूप आहेत आणि लागवड भरपूर असते, त्यामुळे आपल्याला नारळ किंवा नारळाच्या पासून काथा जो मिळतो तो मोठ्या प्रमाणात.
कामगार सेनातर्फे आज काथ्याचा प्रशिक्षणाचा तुम्हाला एक काम छोटंसं ते सुरू करून देत आहे. सगळ्यांनी आपलं जे हे काम आहे ते मनापासून शिका आणि त्याच्यापासून मोठा रोजगार तयार करा. आत्ताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपल्या इथं नारळाचं उत्पादन भरपूर होतंय, त्याच्यामुळे तो तुम्हाला एक बेनिफिट मिळेल. आम्ही सावंतवाडी नगरपालिकेतर्फे महिला बाल कल्याण विकासतर्फे अनेक योजना त्यातर्फे आम्ही राबवलेल्या आहेत. पार्लर असून दे, काथे असून दे, रांगोळी असून दे. मला वाटतं तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी त्याच्यामध्ये प्रशिक्षण पण घेतलं असेल. आणि अनेक महिला आहेत आज गौरी परब सारखी पिशव्या हे करत होती ज्यूटच्या, तिनं पण प्रशिक्षण शिकवलं. त्याच्यामध्ये आमचे ज्योत्स्ना असू दे, मेहंदीचे क्लासेस, अनेक जणांनी त्याचे फायदे घेतले आणि आपण उत्पन्न चालू केलं त्यांनी, नुसतं शिकून घरी बसला नाहीये.
घरोघरी सुद्धा साधा छोटा उद्योग सुरू केला तरी पण खूप मोठंसं आहे. घरी मोबाईलमध्ये बसण्यापेक्षा, रिकामी बसण्यापेक्षा आपण हा प्रशिक्षण हाती घेऊन चांगल्या प्रकारे शिक्षण घ्या, प्रशिक्षण आणि छोटासा तुम्ही कुटीरोद्योग घरी सुरू करावा. मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. माझे दोन शब्द पूर्ण करते.
साताऱ्याची ही सिंहगर्जना, ललकारते भ्रष्टाचार्यांना.
ललकार दे भ्रष्टाचाऱ्यांना. डॅशिंग हाय यो रुबाब भारी साऱ्या जगात. सिंहाची चाल भल्या भल्यांना करतोय गार. माझे आले रे, आले रे, आले रे उदयन महाराज. माझे आले रे, आले रे, आले रे उदयन महाराज. माझे आले रे, आले रे, आले रे उदयन महाराज. माझे आले रे, आले रे, आले रे उदयन महाराज.